नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विनोद सुर्वे माय मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मित्र हो, आपले अभिप्राय व प्रतिक्रिया अतिशय सुंदर आहेत, त्याबद्दल आपल्याला धन्यवाद, खूप खूप धन्यवाद मित्र. मित्र, आपण प्रत्येक वेळेस मराठी व्याकरणाच्या अनुषंगानं जे महत्त्वाचं प्रकरण आणि जे डिफिकल्टी वाटतंय, ज्याला कठीण प्रकरण असं म्हणतो, असे प्रकरण घेऊन आपण शॉर्टमध्ये त्याचे व्हिडिओ तुमच्या समोर आणतोय आणि तेच प्रकरण मोठ्या स्वरूपाचं सुद्धा तुमच्या समोर काही दिवसातच आपण ते आणणार आहोत. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण जे कठीण प्रकरण आहे त्या प्रकरणावर सविस्तरपणे चर्चा करण्यासाठी आपण तुमच्या समोर नेहमीसाठी असणार आहे. त्यासाठी त्या प्रकरणाची आणि एकंदरीत चॅनलची लिंक ही तुमच्यापर्यंत पोहोचावी, त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत यावं, त्यासाठी आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. मित्र, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जवळच्या मित्रापर्यंत चॅनलला पोहोचवा, हीच तुमच्याकडून अपेक्षा करतो. आज आपण एका नवीन विषयावर चर्चा करूया आणि तो विषय आहे तो म्हणजे शब्दशक्ती. कोणता? शब्दशक्ती. आता तुम्हाला माहित आहे शब्दशक्तीवर हमखास एक प्रश्न येतो आणि शब्दशक्ती हा जो टॉपिक आहे यामध्ये आपण जर म्हटलं तर शब्द आणि शक्ती असे दोन भाग येतात, शब्द अधिक शक्ती. आता शक्ती हा शब्द म्हणजे त्याचं सामर्थ्य, शब्दांचं सामर्थ्य. शब्द कशाला म्हटलं? ठराविक क्रमाने येणाऱ्या अक्षरांच्या अर्थपूर्ण समूहाला आपण शब्द असं म्हणतो. जसं की या ठिकाणी कमळ हा शब्द घेतला, जर याचा ठराविक क्रम जर आला नाही तर कमळ म्हणजे ज्याला आपण फुल म्हटलं ते आपलं राष्ट्रीय फुल आहे, त्या फुलाला आपण कमळ असं न म्हणता जर आपण म क ळ असा शब्द प्रयोग घेतला किंवा क ळ म असा शब्द घेतला तर शब्दशः जो अर्थ आपल्याला पाहिजे तो कमळ या शब्दामधून, म्हणजे ठराविक क्रमाने इथलं क आला, म आला आणि ळ आला, त्यापासून आपल्याला फुलाचा अर्थबोध झाला. तशाच प्रकारे शब्दामध्ये सामर्थ्य असते, एक शक्ती असते आणि ती शक्ती शब्दशक्ती या प्रकरणातून आपल्याला शिकायला भेटतं. तर बघा, शब्दांनीच भेटतात. वामन निंबाळकर आपल्या कवितेमध्ये म्हणतात, शब्दांनीच पेटतात घरेदारे माणसे आणि देश सुद्धा, शब्दच विझवतात आगही शब्दांनी पेटलेल्या माणसाची. शब्द नसते तर पडल्या नसत्या डोळ्यातून आगीच्या ठिणग्या, वाहिले नसते आसवांचे महापूर, आले नसते जवळ कोणी, गेले नसते दूर, शब्द नसते तर. संत तुकाराम महाराज म्हणतात, आम्हा घरी धन शब्दाची शस्त्रे आम्हा घरी धन शब्दाची शस्त्रे यत्न करू, शब्द वाटू धन जनलोका. म्हणजे आम्ही दुसऱ्याला वाटण्यासाठी आमच्याकडे शब्दच आहेत.
संत कबीर म्हणतात, शब्द संभाल कर बोलिये, शब्द को हात न पाव. शब्द संभाल कर बोलिये, शब्द को हात न पाव, एक करे भलाई तो दुजा करे घाव. तर मित्र हो, शब्दामध्ये एवढं सामर्थ्य आहे की एखाद्या शब्दानं एखाद्याचं मन दुखू शकतं, एखाद्याला त्या माध्यमातून राग येऊ शकते आणि वेगळ्या प्रकारची प्रतिक्रिया त्या ठिकाणी निर्माण झाली तर वेगळंच वातावरण निर्माण होऊ शकते. परंतु शब्द जर प्रेमाचे वापरले तर दूरचा माणूस सुद्धा आपल्या जवळ येऊ शकते. म्हणजे शब्दामध्ये बऱ्याच प्रकारच्या लीलया आहेत, प्रेम आहे, वात्सल्य आहे, राग आहे, त्यासोबतच आपण रस जसा बघतो तशा प्रकारे बिभत्सपणा येतो, कधी कधी कोणाची चेष्टा करण्याचा प्रकार येतो. म्हणजे शब्दामध्ये भरपूर असं सामर्थ्य दडलेलं आहे आणि ही शब्दशक्ती जर आपल्याला शिकायची असेल तर त्यासाठी शब्दशक्तीचे मुख्यतः तीन प्रकारे आपण अभ्यास करत असतो. म्हणून ती तीन प्रकार आता नेमके शब्दशक्तीचे कोणते, तर मित्र हो लक्षात घ्या, एक आहे शब्दशक्तीचा प्रकार, तो म्हणजे या ठिकाणी आपण पाहूया, एक आहे अभिधा, ज्याला अभिधा म्हटलं जातं आणि त्याचा जर अर्थ आपल्याला बघायचा असेल तर त्याला या ठिकाणी वाच्यार्थ असं म्हणतात. काय म्हणतात? वाच्यार्थ असं म्हणतात. या ठिकाणी आपण जर बघायला लागलो तर दुसरा जो शब्दशक्तीचा प्रकार आहे ते आहे लक्षणा आणि त्याच्या अर्थाला मात्र लक्ष्यार्थ असे म्हणतात. काय म्हणतात? लक्ष्यार्थ असे म्हणतात. तर तिसरा जो प्रकार आहे तो आहे व्यंजना आणि व्यंजना याचा जर अर्थ पाहायचा असेल तर त्याला व्यंग्यार्थ किंवा व्यंगार्थ असे म्हणतात. तर हे तीन भाग आपल्याला सविस्तरपणे शिकायचे आहेत, पण थोडक्यात लक्षात घ्या, अभिधा म्हणजे काय, तर पाहता क्षणीच जर वाचल्याच्या नंतर किंवा समाजमान्य किंवा विश्वकोशामध्ये त्या शब्दाचा जो सरळ सरळ अर्थ दिलेला आहे तो जर आपल्याला माहीत होत असेल तर त्यालाच या ठिकाणी अभिधा असं म्हणतात. तर त्याच्या अर्थाला वाच्यार्थ असे म्हणतात. जसं की आपण म्हटलं साप, साप म्हटल्याच्या नंतर मित्र हो तुमच्या समोर येतो फक्त सरपटणारा प्राणी. कोण येते? सरपटणारा प्राणी. म्हणजेच साप म्हणत असताना तुम्हाला हे कळत नाही तो काळा आहे, तांबडा आहे, वेगळ्या प्रकारचा रंग आहे किंवा लांब आहे, आखूड आहे किंवा मोठा आहे, छोटा आहे. साप म्हटल्याच्या नंतर सरपटणारा प्राणी ही गोष्ट तुमच्या डोळ्यासमोर येते, म्हणजेच अभिधा होय. कोणती? अभिधा होय. जर लक्षणा म्हणायचं असेल तर जसं आपण म्हणतो आम्ही गहू खातो, आम्ही गहू खातो, गहू खातो म्हणजे गहू खात नसून गव्हापासून तयार केलेले पदार्थ आम्ही खात असतो. म्हणून म्हटलं जातं की माझा मित्र नदीवर राहतो. नदीवर म्हणजे नदीच्या पात्रावर, पाण्यावर राहत नाही, तर नदीच्या काठावर राहतो. असा त्याला साजेसा दुसरा अर्थ घेऊन तो अर्थ आपल्याला घ्यावा लागतो. माझ्या दारावरून हत्ती गेला, दारावरून म्हणजे घराच्या समोरून असा अर्थबोध घ्यावा लागतो. दारावरून म्हणजे जे दार आहे त्या दारावरून चालत गेलेला नाही, म्हणजेच या ठिकाणी त्याला म्हणूया आपण लक्षणा. आणि तिसरं आहे व्यंजना. व्यंजना म्हणजे काय, तर व्यंजना हे काव्याच्या माध्यमातून ज्या ज्या वेळेस काव्य असेल किंवा एखादी लयबद्ध रचना असेल, त्या त्यावेळेस कोणती शब्दशक्ती निर्माण होते तर ती मित्र होतो व्यंजना. कोणती मित्र तयार होते? व्यंजना. जसं की काढ सखे गळ्यातील तुझे चांदण्याचे हात, क्षितिजाच्या पलीकडे उभे दिवसाचे दूत, अशा प्रकारची काही रचना असेल किंवा पृथ्वीचे प्रेमगीत, युगा मागून चालली रे युगे ही, करावी किती भास्करा वंचना, किती काळ तुझ्या कक्षेत घालू, कितीदा करू प्रीतीची याचना. किंवा नारायण सुर्वे म्हणतात, दोन दिवस दुखात गेले, दोन दिवस सुखात गेले, राहिलेत किती डोईवर उन्हाळे, शेकडो वेळा चंद्र आला तारे फुलले, रात्र धुंद झाली आणि भाकरीचा चंद्र शोधण्यात जिंदगी बर्बाद झाली. तर गजानन बनसोड नावाचा एक कवी म्हणतो, ईद भर पोटासाठी, पोट केवढं आहे, ईद भर आहे, ईद भर पोटासाठी आमची होते दाना दान, आमचा रात्र ही गहाण, आमचा दिवसही गहाण. लक्षात घ्या मित्र. तर कृष्णकुमार चांदेकर आदिवासी कवी एका कवितेमध्ये म्हणतो की सध्याच्या परिस्थितीचं वर्णन करायचं असेल तर तो म्हणतो, ज्या देशाच्या मंदिर मस्जिदीतून ज्या देशाच्या मंदिर मस्जिदीतून चपला जोडे चोरीला जातात त्या देशाची काय गरज काय असेल, राम रहीम की भूक? हा प्रश्न मात्र अनुत्तरीच आहे. कृष्णकुमार चांदेकर म्हणतात, ज्या देशाच्या मंदिर मस्जिदीतून चपला जोडे चोरीला जातात त्या देशाची गरज काय असेल, राम रहीम की भूक, प्रश्नार्थक चिन्ह. मित्र हो, अशा प्रकारची रचना ज्या ज्या वेळेस येत असेल ती म्हणजे काव्य असेल किंवा लयबद्ध रचना असेल, त्यातून मात्र आपल्याला एकच शब्दशक्ती जाणवते, तिचं नाव आहे व्यंजना. म्हणून या प्रकरणाचा सविस्तर अभ्यास करायचा असेल आणि प्रकरण पूर्णपणे समजून घ्यायचं असेल तर तुम्हाला मोठे व्हिडिओ पाहणं गरजेचं आहे मित्र. आतापर्यंतही तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त मित्रापर्यंत पोहोचवा मित्र. एवढीच तुम्हाला मी आजच्या या प्रकरणाच्या निमित्तानं विनंती करतो आणि इथेच आपण थांबूया. धन्यवाद.